नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. फॉरेस्टच्या जमिनीतून गौण खनिज उत्खनन करणाऱ्यावर कारवाई करा, मोरदड ग्रामस्थांचे फॉरेस्ट अधिकाऱ्यांना निवेदन. धुळे तालुक्यातील मोरदड गावातील फॉरेस्टच्या जागेवर गोविंद शिवाजी पाटील हे सर्रासपणे JCB व ट्रॅक्टरच्या माध्यमातून गौण खनिज उत्खनन करताना आढळून आले. त्या दरम्यान त्यांना गावातीलच काही लोकांनी याबाबत विचारणा केली असता गोविंद पाटील यांनी जातीवादक शिवीगाळ करीत जीवेठार मारण्याची धमकी देत इथून चालता हो, अन्यथा तुझा देखील बंदोबस्त करण्यात येईल अशी धमकी गौण खनिज माफियांनी दिली असून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जुनवणे व मोरदड येथील ग्रामस्थांनी केली असून त्या संदर्भात आज रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक सह वन परिक्षेत्र अधिकारी यांना या संदर्भातले निवेदन सादर करण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरचे निवेदन हे जुनवणे येथील वंचित बहुजन आघाडीचे नेता आबासाहेब अनिल शंकर वाघ यांच्या नेतृत्वात देण्यात आले.
मी आबासाहेब अनिल शंकर वाघ, राहणार जुनवणे, वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता या नात्याने मोरदड गावामध्ये जो अन्याय झालेला आहे त्याचा वाचा फोडण्यासाठी आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटला, प्रादेशिक वन विभागाला एक निवेदन देण्यासाठी येत आहोत. कारण की 18/11/2025 रोजी गावातील काही लोक जंगलातील गौण खनिज चोरी करत होते. त्यावेळेस सागर बागुल आणि त्याचे मित्र त्या ठिकाणी विरोध करायला गेले. तुम्ही जर आम्हाला एकलव्याची मूर्तीला आम्हाला माती नाही दिली तर तुम्ही पण खोदू नका, त्याचं रास्त होतं म्हणून त्याने विरोध दर्शवला. आणि त्या विरोध दर्शवल्यानंतर त्या ट्रॅक्टरवाल्याने, JCBवाल्याने एक गावात फोन केला आणि 25-30 लोक आले. त्या 25-30 लोकांमध्ये हा जो एक व्यक्ती होता गावातील गोविंद शिवाजी पाटील, हा आला आणि सांगायला लागला, तुला त्याला एकाला पाठवलं, तुला आम्ही खड्डा करू, JCB करून बुजून देऊ, तुला कुठेही तपास लागू देणार नाही. म्हणून आम्ही सतर्कतेचा इशारा घेतला, कारण मागच्या वेळेस गाफील राहिलो म्हणून आमचा एक माझा चांगला मित्र, जिवलग मित्र चालला गेला आणि ह्याच गोविंद शिवाजीने मारला, म्हणून दुसरा मित्र खोवायला नको म्हणून आम्ही सतर्कतेचा इशारा धरला आणि फॉरेस्ट ऑफिसला आणि SP ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलो.